नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडलेला आहे की आरोग्यसेवक ग्रामसेवकांच्या मित्रांनो पदभरती प्रक्रियेसाठी मित्रांनो मिळेना मुहूर्त, म्हणजेच नेमकं आरोग्यसेवक आणि ग्रामसेवकचं वेळापत्रक कधी येईल, एक्झाम कधी होतील, असं मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला आहे. या पदभरतीसाठी मुहूर्तच मिळत नाही आहे असाही प्रश्न तुम्हाला पडला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही जर बघितलं तर कालपासून मित्रांनो म्हणजेच 6 तारखेपासून, लक्षात घ्या, कालपासून मित्रांनो 6 फेब्रुवारी होते, ठीक आहे. तर 6 फेब्रुवारीपासून मित्रांनो आपण ठिकाणी कॉल मोहीम राबवणार असं मी तुम्हाला सांगितलं होतं आणि प्रत्यक्षामध्ये मित्रांनो काल कॉल मोहीम आपण राबवलेली आहे आणि मित्रांनो अतिशय यशस्वीरित्या ही कॉल मोहीम या ठिकाणी राबवली गेलेली आहे. भरपूर विद्यार्थी मित्रांनो कॉल केले, भरपूर म्हणजे मित्रांनो सर्वच विद्यार्थ्यांनी कॉल केले आणि कॉल केल्याच्या मित्रांनो त्यांच्याकडून प्रतिसादसुद्धा मिळाला. आता मित्रांनो बहुतेक विद्यार्थ्यांनी जे मंत्री महोदय गिरीश महाजन यांनासुद्धा कॉल केले, काहींचे कॉल लागत नव्हते. आता कोणकोणत्या ठिकाणी सिच्युएशन झाली, कसे कसे उत्तर मिळाले किंवा मित्रांनो काय काय विद्यार्थ्यांना अडचणी आल्या, सविस्तर तुम्हाला मी ह्या मोहिमेमध्ये सांगणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की नेमकं ही जो मोहीम आपण राबवणार आहोत तर ह्यामध्ये नेमकं काय काय अडचणी आल्या आणि काय काय मित्रांनो आपल्या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला, सविस्तर तुम्हाला माहिती मी सांगतो. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट ह्या चॅनलमध्ये मिळणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो आपला हा असा एकमेव चॅनल आहे की जो तुमच्यासाठी सपोर्ट करतोय आणि तुमच्या मेहनतीसाठी मित्रांनो प्रयत्न करत आहे. असं तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, कुठेही बघा तुम्हाला ठिकाणी कोणीही सपोर्ट करणार नाही, पण मित्रांनो आपला चॅनल आणि मी स्वतः मित्रांनो तुमच्यासाठी ठिकाणी प्रयत्न करतोय की तुमचं वेळापत्र आलं पाहिजे, तुमच्या या ठिकाणी एक्झाम झाली पाहिजे, यासाठी मी स्वतः प्रयत्न करतोय. तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचे. बहुतेक विद्यार्थी काल म्हणते की सर व्हिडिओला ठिकाणी व्ह्यू आले नाही तरी चालेल, पण आपली जी काही मेहनत या ठिकाणी नक्की सक्सेस होणार आहे असं बहुतेक विद्यार्थी म्हणत होते. म्हणून विद्यार्थ्यांनो तुमचंसुद्धा सपोर्ट गरजेचं आहे. फक्त व्हिडिओला काय करायचं, तुमचे सर्व जे ग्रुप असतील त्यावर शेअर करायचे, तुमचे मित्र असतील त्यांना शेअर करायचे, जेणेकरून मित्रांनो सर्व विद्यार्थी ह्या मोहिमेमध्ये सहभागी होतील आणि जेवढे जास्ती विद्यार्थी सहभागी झाले तेवढाच मित्रांनो फायदा आपला होणार आहे. का फायदा होणार आहे? कारण मित्रांनो आपलं जे काही वेळापत्र आलं पाहिजे, जे उद्या येणार ते आज येऊ शकतं. कारण मित्रांनो जास्त विद्यार्थी जर सपोर्ट करतील तर लवकर तुमचं ठिकाणी वेळापत्र येणार आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तुमचे सर्व ग्रुपवर, तुमचे सर्व मित्रांना सर्वच ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. प्रत्येक विद्यार्थ्याने प्रत्येक ग्रुपवर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून मित्रांनो लवकरात लवकर याची दखल घेतली जाईल आणि मित्रांनो सर्व शिक्षकसुद्धा सर्व विद्यार्थीसुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी होतील आणि मित्रांनो तुमचं वेळापत्र येईल. आता मित्रांनो काल आपण जी मोहीम राबवली, आजसुद्धा मित्रांनो आपल्याला ही मोहीम राबवायची, कारण मी तुम्हाला सांगितलं जवळजवळ 3 दिवस मित्रांनो आपल्याला ही कॉल मोहीम सुरू करायची आहे. आज मित्रांनो ह्या मोहिमेचा दुसरा दिवस आहे. तर दुसऱ्या दिवशी मित्रांनो तुम्ही जर बघितलं दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आज काय करायचे आणि काल काय अडचणी आल्या हे सांगतो. तर सर्वप्रथम मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मित्रांनो असा मेसेज टाकलेला आहे, तुम्ही बघितलं असेल. यामध्ये तुम्हाला सांगितलं की तुमचं वेळापत्र येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर बघा ZP वेळापत्र लवकर येण्यासाठी आज आपल्याला मित्रांनो प्रचंड प्रमाणामध्ये कॉल व SMS करायचे. विद्यार्थी SMS सुद्धा करताय आणि कॉलसुद्धा करताय. आता मित्रांनो कारण आता कोर्टाने पेसा केसबाबत पुढील तारीख दिली आहे आणि मित्रांनो ग्रामविकास अधिकारी त्या तारखेची वाट पाहत असतील तोपर्यंत आचारसंहिता लागते. त्यामुळे जर प्रत्येकाला वाटत असेल की परीक्षा लवकर व्हावी तर प्रत्येकाने हा पूर्ण आठवडा खाली दिलेल्या 3 नंबरवर कॉल व SMS करून विनंती करायची आहे. आता मित्रांनो खाली दिलेले तुम्हाला 3 नंबर होते, त्यावर SMS आणि कॉल करायचे होते. त्यांच्यावर दबाव निर्माण होऊन वेळापत्र लवकर येईल अशा आपल्या ठिकाणी अपेक्षा आहे. आता विद्यार्थ्यांनो तुम्ही जर बघितलं तर एक काल अडचण आली, सर्वात मोठी अडचण विद्यार्थ्यांना आली. विद्यार्थ्यांनी भरभरून कमेंट्स केले की सर नंबर दिसत नाही. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्हाला मी नंबर दिले. बघा, गिरीश महाजन साहेबांचा नंबर आहे, देशमुख साहेबांचा नंबर आहे आणि मित्रांनो ग्रामविकास विभागाचे जे सचिव आहेत त्यांचा नंबर दिला आहे. आता ही तुम्ही बघितलं असेल, हे डॉट डॉट तुम्हाला दिसत आहे. हे मित्रांनो मी नंबर हाईड केले का विद्यार्थ्यांनो? नंबर का हाईड केले की मी, कारण विद्यार्थ्यांनो ऑथॉरिटी नसल्याचे कोणाचं या ठिकाणी नंबर पब्लिक करण्यासाठी, म्हणून मी हे नंबर या ठिकाणी हाईड केले. आता विद्यार्थ्यांनो तुम्हाला हे नंबर कुठे मिळतील हे मी भरपूर विद्यार्थी म्हणतात सर नंबर दिसत नाही, नंबर प्रोव्हाइड करा. तुम्हाला विद्यार्थ्यांनो मी नंबर कुठे मिळणार आहे आणि कुठे दिले हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे मित्रांनो आपलं टेलिग्राम चॅनल लक्षात घ्या. तुम्ही या ठिकाणी बघू शकता Pravin Ahire नाव तुम्हाला दिसते. हे आपलं मित्रांनो टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, लक्षात घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. सर्व विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक केल्याच्यानंतर तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल. त्या लिंकला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि आपलं टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. आपला हा लोगो आहे मित्रांनो, हे आपलं नाव आहे. एवढे विद्यार्थी आपल्या ठिकाणी त्या ठिकाणी सबस्क्राईब आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे. या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. गेल्याच्यानंतर हा तुम्हाला मेसेज दिसेल. आता ह्यामध्ये मित्रांनो हे जे तुम्हाला नंबर इथे हाईड करायला दिसतंय व्हिडिओमध्ये, हे नंबर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी पब्लिक केले आहे, म्हणजेच तुम्हाला नंबर त्या ठिकाणी मिळून जातील. गिरीश महाजन साहेबांचा नंबर आहे, देशमुख साहेबांचा आहे, ग्रामविकास सचिवांचा नंबर आहे. तर जे बहुतेक विद्यार्थी हुशार होते त्यांना हे नंबर मिळाले, त्यांनी कॉल केले. पण काही असे विद्यार्थी की त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितला नाही, मग त्यांना समजलंच नाही की नंबर कुठे मिळणार. मग त्यांना भरपूर प्रॉब्लेम आला की सर नंबर प्रोव्हाइड करा. ते विद्यार्थ्यांना म्हणत की दादा नंबर द्या, सर आम्हाला नंबर प्रोव्हाइड करा. आता मी मित्रांनो मी प्रत्येक विद्यार्थ्याला असं काही नंबर प्रोव्हाइड करू शकणार नाही, म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की तुम्हाला नंबर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला दिला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही नंबर घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कॉल करा. तर बहुतेक विद्यार्थ्यांनी कॉल केले, बहुतेक विद्यार्थ्यांना नंबरचा प्रॉब्लेम आहे. सर्वात जास्त प्रॉब्लेम मित्रांनो नंबर चालला होता की विद्यार्थ्यांना नंबर मिळायला नव्हता. आता तुम्हाला जर नंबर हवा असेल तर पुन्हा एकदा सांगतोय, जर तुम्हाला गिरीश महाजन साहेबांचा नंबर हवा असेल, देशमुख साहेबांचा नंबर हवा असेल किंवा ग्रामविकास सचिवांचा नंबर हवा असेल तर नंबर तुम्हाला कुठे मिळणार आहे? तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती नंबर मिळणार आहे. हे नंबर तुम्हाला मी पब्लिक केले असं ठिकाणी तुम्हाला डॉट डॉट त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही, डायरेक्ट तुम्हाला नंबर दिसतील. आता हे नंबर मित्र तुम्हाला कुठे मिळतील? आपल्या टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनल कुठे आहे? तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला सर्वांनी क्लिक करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला हे नंबर दिले, त्या नंबरला तुम्हाला घ्यायचे आणि कॉल करायचे आणि कॉल करून मित्रांनो तुम्हाला SMS करायचे व्हॉट्सअपवरती त्यांना, किंवा मित्रांनो तुम्ही त्यांना प्रत्यक्षामध्ये SMS करू शकता. आता मित्रांनो व्हॉट्सअपवरती या ठिकाणी मेसेज करा किंवा SMS करा किंवा कॉल करा, पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी कॉल करा, कारण आपली ही मोहीम कॉल मोहीम आहे. आणि कॉल मोहीम करून मित्रांनो आपल्याला काय करायचं, त्यांना विचारायचं आहे की सर झेडपीचं वेळापत्रक कधी येईल, सर झेडपीची एक्झाम होईल का, सर आजच्या क्षेत्रात लागणारे एक्झाम होणार की नाही होणार, सर वेळापत्रक कधी येईल, सर एक्झाम होतील की नाही, सर या ठिकाणी झेडपीची एक्झाम कॅन्सल होईल का, सर एक्झाम घेतली जाणार की नाही, असे त्यांना प्रश्न विचारा. तेव्हाच मित्रांनो त्यांच्यावर दबाव निर्माण होईल आणि दबाव जर निर्माण झाला तर ते मित्रांनो आदेश देतील आणि लवकरात लवकर मित्रांनो तुमची झेडपीचं वेळापत्रक येईल. काल जर तुम्ही बघितलं तर काल मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले होते. तर मग मित्रांनो काल काय अपडेट मिळाले की तुमचं जे वेळापत्र आहे ते वेळापत्र फेब्रुवारी महिन्याच्या मित्रांनो एंडिंगला येणार आहे अशा ठिकाणी माहिती मिळेल. जसं मित्रांनो 26 तारखेला तुमचं वेळापत्र येईल असं सांगितलेलं आहे, काहींना सांगितलं की 25ला येईल, असे मित्रांनो या ठिकाणी माहिती मिळाली. आता मित्रांनो ह्यावर विश्वास ठेवून आपण जर ही मोहीम थांबवली तर याने काय होणार आहे मित्रांनो, पुन्हा एकदा ही भरतीची जी प्रक्रिया आहे ती देखील संथ होईल. म्हणून मित्रांनो आपल्याला ही मोहीम थांबवायची नाही आहे. जर आपण ही मोहीम इथंच थांबवली, आता काल मित्रांनो त्यांच्याकडून उत्तर मिळालं की तुमची जी भरतीची वेळापत्र आहे ते 26 तारखेला किंवा 25 तारखेला ठिकाणी एक्झाम होईल अशा ठिकाणी उत्तर मिळालं.
आता विद्यार्थी जर यावर आपण विश्वास ठेवला आणि ही मोहीम जर थांबवली तर काय होणार आहे, तुमचंच नुकसान होणार आहे. मी ही जी मोहीम आहे ही मी या ठिकाणी बंद करून देईल आणि मोहीम बंद केल्याच्यानंतर मग मित्रांनो भरपूर विद्यार्थी शांत होऊन जातील. शांत झाल्याच्यानंतर मित्रांनो जे देशमुख साहेब असतील किंवा जे काही मित्रांनो मंत्री महोदय असतील ते याकडे दुर्लक्ष करतील, आचारसंहिता लागून जाईल, तुमची एक्झाम कॅन्सल होऊन जाईल. जर मित्रांनो हे आपण केलं तर, म्हणून मित्रांनो हे आपल्याला करायचं नाही, मोहीम थांबवायची नाही. विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करतोय, तुम्हाला त्या ठिकाणी सपोर्ट करायचे. आता सर तुमचा सपोर्ट असेल तर तुम्हाला काय करायचं, फक्त एकच काम करायचं. आज दुसऱ्या दिवशी आज सर्वात जास्त कॉल करायचे. पहिलं काम करायचं, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त सर्व ग्रुपवर शेअर करायचे, जेणेकरून सर्व विद्यार्थी सहभागी होतील. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचे, हे पहिलं काम करायचे. दुसरं काम करायचं, तुम्हाला काय करायचं आहे, दुसरं काम असं करायचं की स्वतः मित्रांनो तुम्हाला कॉल करायचे आणि कॉलसाठी तुम्हाला नंबर मी प्रोव्हाइड केले. नंबर कुठे दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करायचे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचे. टेलिग्राम चॅनलची तुम्हाला ठिकाणी अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. ह्या टेलिग्राम चॅनलला यायचे, हा मेसेज तुम्हाला दिला आहे, यामध्ये तुम्हाला ह्या तीन व्यक्तींचे नंबर दिले. या तिन्ही व्यक्तींचे नंबर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सेव्ह करायचे आणि मित्रांनो दररोज त्यांना कॉल करायचे. आणि मित्रांनो कॉल केल्याच्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळायचं हे तुम्हाला आता कुठे सांगायचं आहे. तिसरं काम असं मित्रांनो की त्यांच्याकडून तुम्हाला जे उत्तर मिळतं ते उत्तर तुम्हाला मित्रांनो आपल्या कमेंट सेक्शनमध्ये यायचे. कमेंट सेक्शनमध्ये मित्रांनो कोणता, तर ह्या व्हिडिओच्याच कमेंटमध्ये कमेंट करा असं नाही, आपल्या चॅनल या कोणताही व्हिडिओ बघा, त्या कोणत्याही व्हिडिओमध्ये फक्त कमेंट करा की तुम्हाला त्यांच्याकडून काय उत्तर मिळालं. तुम्ही प्रत्येक जिल्हा परिषदेला कॉल करणार आहात. मग मित्रांनो जिल्हा परिषद नाशिक असेल, जिल्हा परिषद असेल किंवा मित्रांनो गिरीश महाजन साहेब असतील, देशमुख साहेब असतील, ग्रामविकास साहेब असतील, यांना तुम्ही कॉल करणार आहात. हेल्पलाईन नंबरही घ्या. हेल्पलाईन नंबर तुम्हाला मिळत नसतील तर तुम्हाला वेबसाईटवर भेट द्यायचे आहे. ज्या ZPला तुम्हाला कॉल करायचे आहे त्या ZPच्या वेबसाईटला भेट द्या, त्या ठिकाणी तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिसतो, त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळतं <clears throat> हेही तुम्ही सांगू शकता. विद्यार्थ्यांनो तुमच्यासाठी मी हे प्रयत्न करतोय. माझा या ठिकाणी आवाजसुद्धा देखील मित्रांनो कमी होत आहे तुमच्यासाठी प्रयत्न करण्यासाठी. आता मित्रांनो फक्त तुमचा सपोर्ट जर असेल तर तुमचं वेळापत्र येईल, नाहीतर मित्रांनो ह्यामध्ये माझा काही फायदा नाही. मी तुमच्यासाठी फक्त मित्रांनो ही अपडेट प्रोव्हाइड करत आहे आणि व्हिडिओसुद्धा मित्रांनो ठिकाणी खूप लांब बनतो आहे. याचा हेतू असा विद्यार्थ्यांनो की तुम्हाला ठिकाणी संपूर्ण माहिती समजली पाहिजे, म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी डिटेलमध्ये संपूर्ण माहिती सांगतोय, म्हणून व्हिडिओसुद्धा लांब बनत असेल, नाहीतर मी तुम्हाला शॉर्ट बट स्वीट माहिती सांगून हा व्हिडिओ इथेच क्लोज केला असता. पण तसं नाही मित्रांनो, तुम्हाला नंबर मिळाला पाहिजे, तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकले पाहिजे आणि तुमचे वेळापत्र आलं पाहिजे. यासाठी मित्रांनो आपला हा हेतू आहे, म्हणून मी तुम्हाला ही सर्व माहिती प्रोव्हाइड करतोय. ठीक आहे, पहिलं काम करायचं व्हिडिओला शेअर करायचे, दुसरं काम करायचे या जे तुम्हाला तीन नंबर दिले ह्या तीन नंबरवर तुम्हाला कॉल करायचे आणि तिसरं काम करायचं की त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळतं हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये येऊन लिहून पाठवायचं आहे. आता कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्ही चॅनलला भेट द्यायचं आहे, आपल्या चॅनलला यायचं आहे, आपल्या चॅनलला भेट द्यायचं आहे, कोणत्याही व्हिडिओ बघायचा आहे, कोणत्याही व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला लिहून पाठवायचे की त्यांच्याकडून तुम्हाला काय उत्तर मिळालं. जसं की एका विद्यार्थ्याने कॉल केलं, त्याला उत्तर मिळालं की ZPचं वेळापत्र 26 तारखेला आहे. काही विद्यार्थ्यांनी कॉल केलं, त्यांना उत्तर मिळालं की ZPचं वेळापत्र येत्या काही दिवसामध्ये येईल. काहींना ठिकाणी कॉल केले, त्यांचे कॉल लागत नव्हते कारण व्यस्त सांगत होते. गिरीश महाजन साहेबांचा नंबर लावला तर व्यस्त सांगत होते. आता व्यस्त सांगत आहे मित्रांनो, याचं कारण काय असेल तर याचं कारण मित्रांनो की एकाच वेळेस भरपूर विद्यार्थी कॉल करतात, त्यामुळे तुमचा जो नंबर आहे मित्रांनो गिरीश महाजन साहेबांचा तो नंबर व्यस्तसुद्धा सांगत असेल, म्हणून तुम्हाला थोड्या वेळाने, आणखी थोड्या वेळाने, आणखी थोड्या वेळाने मित्रांनो दिवसभर तुम्हाला ठिकाणी तो नंबर ट्राय करायचा आहे जोपर्यंत तुमचा नंबर लागत नाही. एकदा का तुमचा नंबर लागला की त्यांना विचारणा करायची की सर ZPचं वेळापत्र कधी येईल, सर ZPची एक्झाम कधी होईल, सर ZPचं वेळापत्र जाहीर करा, सर आचारसंहिता लागतं एक्झाम लवकरात लवकर घ्या, जेणेकरून मित्रांनो त्यांच्याकडून तुम्हाला काही ना काही उत्तर मिळेल. आणि जे काही उत्तर मिळालं मग ते छोटे अपडेट असो, मोठे अपडेट असो किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काही सांगितलं असेल ते फक्त आपल्या व्हिडिओमध्ये यायचे आणि आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे, जेणेकरून त्यांच्याकडून जे उत्तर मिळतं ते मित्रांनो मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्वांना सांगणार आहे की त्यांच्याकडून काय रिप्लाय मिळाला. जर चांगला रिस्पॉन्स मिळाला, चांगला त्यांच्याकडून उत्तर मिळालं तर मग मित्रांनो सर्व विद्यार्थ्यांना ते मी उत्तर सांगणार आहे. कारण मित्रांनो आपल्यापासून ही मोहीम आपण या ठिकाणी सुरू केली आहे, आपण सर्वजण एकजूट आहोत आणि त्यासाठी मित्रांनो आपण ही मोहीम सुरू केली आहे. म्हणून तुम्हाला त्यांच्याकडून काय उत्तर मिळतं हे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये द्यायचे आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये येऊन त्यांचं जे काही उत्तर मिळालं त्या ठिकाणी लिहून पाठवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आज जे जे विद्यार्थी कॉल करणार असतील त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मी आज कॉल करणार आहे. जे जे विद्यार्थी कॉल करणार असतील त्यांनी लिहून पाठवा की सर मी आज कॉल करणार आहे, फक्त एवढेच लिहून पाठवा, सर मी आज या ठिकाणी कॉल करणार आहे. जे जे विद्यार्थी कॉल करतील ते ते विद्यार्थी, आणि मी प्रत्येकाचे कमेंट या ठिकाणी पाहणार आहे आणि प्रत्येकाच्या ठिकाणी रिप्लाय देणार आहे, प्रत्येकाला ठिकाणी हट देणार आहे आणि सांगणार आहे की खरोखर कोणकोणत्या विद्यार्थी कॉल करणार आहे किंवा कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी कॉल केले आहे किंवा कोणकोणत्या विद्यार्थ्यांनी कॉल करून विचारणा केली आहे, तेच विद्यार्थी सिरियसली या ठिकाणी आहेत ZP एक्झामबाबत. आणि इतर जे काही विद्यार्थी व्हिडिओ बघतील आणि त्यांनी जर कॉल केला नाही, त्यांनी जर विचारणा केली नाही तर मी समजून जाईल की विद्यार्थी सपोर्ट करत नाही आहे आणि त्याच ठिकाणी मित्रांनो मी ही मोहीम रद्द करेल आणि त्याच ठिकाणी मी ही मोहीम थांबवेल. फक्त आता हे तुमच्यावरती आहे की मोहीम या ठिकाणी सुरू ठेवायची आहे की थांबवायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल की मोहीम सुरू ठेवायची आहे तर सर्वांनी कॉल करा आणि जर तुम्हाला वाटत असेल की मोहीम थांबवायची आहे तर विद्यार्थ्यांनी कॉल करू नका, मी ह्या मोहीम या ठिकाणी थांबवून देईल, कारण तुमचं जर सपोर्ट नसेल तर मी ही मोहीम राबवून काही अर्थ नाही आहे. म्हणून तुम्हाला मित्रांनो सपोर्ट करणं गरजेचं आहे. फक्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मी आज कॉल करणार आहे, सर मी कॉल केला होता, मला त्यांच्याकडून हे उत्तर मिळालं, सर मी आज या ठिकाणी कॉल नक्की करणार आहे, असं तुम्ही लिहून पाठवा, जेणेकरून मित्रांनो आपल्याला सुद्धा ठिकाणी दिलासा मिळणार आहे. भरपूर विद्यार्थी कॉल करताय, कालही विद्यार्थ्यांनी कॉल केले, आजसुद्धा करायचे, जेणेकरून त्यांच्याकडून तुम्हाला रिस्पॉन्स मिळेल आणि त्या काही दिवसामध्ये तुमचं वेळापत्रक तुमच्यासमोर असणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळणार, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. विद्यार्थ्यांनो व्हिडिओ लांब झाला असेल तुमच्याकडून मित्रांनो पुन्हा एकदा मी माफी मागतो, व्हिडिओ लांब झाला असेल. विद्यार्थ्यांनो अपडेट देणं गरजेचं होतं, संपूर्ण माहिती समजून सांगणं गरजेचं होतं, म्हणून व्हिडिओ लांब झालेला आहे. पुढच्या वेळेस मित्रांनो मी व्हिडिओ देखील शॉर्ट करणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण माहिती देखील मी समजून सांगणार आहे. आज मित्रांनो आपला दुसरा दिवस आहे, उद्या आपला तिसरा दिवस असणार आहे, उद्यासुद्धा हेच काम करायचं आहे. पण मित्रांनो आज जे काही उत्तर तुम्हाला मिळालं असेल ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय उत्तर मिळालं हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि जे जे विद्यार्थी लिहून पाठवतील त्यांची मी या ठिकाणी कमेंटसुद्धा देखील दाखवणार आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना कळेल की खरोखर विद्यार्थ्यांनी कॉल केले होते की नाही. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.